नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आलो आपण कोकणात, आपल्या कोकणातला दुसरा दिवस. तर बघू शकता आज आहे आमच्या नेहाचा बर्थडे. तर नेहाचा आमचा बर्थडे आहे, तर आम्ही बॅनर बिनर लावलेला आहे आणि नेहाच्या बर्थडेसाठी इकडे सर्व चुलते आलेले आहेत, माझे भाऊ आलेले आहेत आणि पूर्ण असं आज जेवण पण ठेवलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता चिकन पण आणलेलं आहे आणि चिकन माझे सर्व बंधू म्हणजे माझे भाऊ, माझे तात्या कापायला बसलेले आहेत.
व्हिडिओ भेटता त्याच्यावरती अजून काही बनवून करता. ह्यो बघ, ह्यो चालू झालं तो बघ, ह्यो बघ कापताव
सो निमित्त आहे नेनूचा आमचा बर्थडे. ते तिकडे वडे पण चालले आहेत, येऊ तिकडे. मंडळी बघू शकता चिकन सोबत आज वडे देखील आहेत. तर वडे इथे आमचे काकू आहेत, वहिनी आहेत बसलेल्या सगळे करायला.
हा हा
चला तर मंडळी, आता ना आज आहे स्पेशल म्हणजे नेहाचा बर्थडे. जेवढं आम्ही एन्जॉय करणार आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. सो मंडळी पाहू शकता चिकन कापून झालेलं आहे, हे बघा कापून निघाले आहेत. <laughs> आणि इकडे भाऊ पण ना बर्थडे निमित्त असे बघा हे आणलेले आहेत तोरण, ते लावत आहे. ते घरामध्ये पण लावलेले आहेत, तुम्हाला दाखवतो बघा. हे असं घरामध्ये पण तोरण लावलेलं आहे. इथे सगळे बसलेले आहेत पोरं, न मनाली बसली आहे इथे आत्या, तर भाऊ आता बाहेर सगळं इथे डेकोरेशन करत आहे. दरवाजाला पण बघा कसं डेकोरेशन केलंय.
यांच्या विचारांना, यांच्या प्रतिमेस त्रिवार अभिवादन करून phanasgaon बौद्ध विकास मंडळ ग्रामीण तसेच मुंबई, त्याचबरोबर संलग्न असणारं महिला मंडळ, उपस्थित सर्व गणगोत्र आप्तेष्ट या सर्वांना माझा सविनय जय भीम. आज आपण इथे सर्वजण जमलो आहोत एक आनंदमय कार्यक्रम साजरा करण्यासाठी. या कार्यक्रमाचे कार्यवाहक कार्यमालक दयानंद गुणाजी जाधव यांचे चिरंजीव दीपराज दयानंद जाधव यांची कन्या नेहा दीपराज जाधव हिचा वाढदिवस साजरा करणार आहोत. या वाढदिवसानिमित्त आपण इथे सर्वजण जमलेले आहोत. तर या कार्यक्रमाला एक अध्यक्षस्थान म्हणून मी आमच्या मंडळाचे नियोजित अध्यक्ष शांताराम ठकोजी जाधव यांच्या नावाची मी सूचना करत आहे, तरी त्यांनी भूषवावं. जय भीम.
विश्ववंदनीय महाकारुणिक गौतम बुद्ध परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, phanasgaon बोधवा विकास मंडळ मुंबई व ग्रामीण या दोन्ही मंडळाचे सभासद, कार्यकारिणी, महिला मंडळ, पाहुणे मंडळी, आताच्या आमच्या मंडळाचे मुंबई मंडळाचे चिटणीस यांनी ती अध्यक्षांची सूचना आणली, त्यांना आम्ही सर्वमत अनुमोदन देत आहे. जय बुद्ध, जय भीम.
विश्ववंदनीय तथागत भगवान डॉक्टर बुद्ध.
पहिले जरा पाठी जरा तो मागे, जरा मागे राजू, पुढे.
उपस्थित phanasgaon बौद्ध विकास मंडळाचे कार्यकारिणी, ग्रामीण आणि मुंबई, त्याशिवाय.
हा, बस.
सम्मा संबुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.